तुम्ही बाईट बघितला सगळ्यांचा. आता आपण छत्रपती शिवाजी महाराज चौक कल्याण येथे चाललेलो आहेत. सगळेजण आहेत सोबत आपल्या. चला आता तुम्हाला तिथे सुद्धा 8 थर आपल्याला लावायचे आहेत. काय बोलतो सॅगी पाटील?
8 थर लागलेले आहेत.
चला सरळ घ्या बबले. तर मित्रांनो आपण आता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पोहोचलेलो आहे.
मागच्या वेळेस इथंच पडलेली होती, यावेळी इथं लावायचं ट्राय करू म्हणजे लागेलच आमची.
तर बाकी सगळं आलंय.
रोहित कारवाई यांच्या शुभ हस्ते या पथकाचा गौरव केला जाईल.
भाई माहोल तर झालाच पाहिजे.
काय
माहोल झालाच पाहिजे.
बोरशा देवा की
हे बघ, सगळ्यांना माहित झालं पाहिजे अट्टाली गावात 8 गोविंदा पथक, त्याच्यात आम्ही 8 लावलो आणि 2 गोविंदा पथकाने 7 थर लावलो आणि राहिलेल्या 5 गोविंदा पथकाने 6 थर लावलो. आवरी पोरा तरी आता कुठे गावात भाड्याची पोरं नाही आणत, गावातली पोरं.
बागरा बाग गावाले. सो मित्रांनो राख्याने ब्लाऊज घातले.
त्याचप्रमाणे जय बोरशा देव गोविंदा पथकाचं सुद्धा या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
हाच तो.
एक विनम्र सूचना आहे, 6:30 वाजेपर्यंत इथे गोविंदा पथकांची नोंदणी घेतली जाईल, त्याच्यानंतर गोविंदा पथकांची नोंदणी घेतली जाणार नाही याची नोंद घ्यायची आहे.
कसं वाटतं बाबा 8 थर लावून? तुझा रिव्ह्यूज नाही घेतला, कसा वाटला तुम्ही इथं सांगितलं, मजा आली. आता इथे किती मग? पहिले तिथे लावला पाहिजे.
साई कृपा बाल गोविंदा पथक काय झालं? लावा, सुरू करा, सुरू करा, सुरू करा. जय बोरशा देव 7 थराची सलामी देणार आहेत. त्यानंतर साई कृपा बाळ गोविंदा पथकाने तयार राहायचंय. साई कृपा बाळ गोविंदा पथक. जय बोरशादेव गोविंदा पथकाने सेफ्टी बेल्ट बांधायचा आहे. सेफ्टी बेल्ट बांधला का जय गोविंदा बोरशा? हा? 7 थर.
पवन, बोल ना काहीतरी. अरे बोल ना, लास्ट आहे.
त्यानंतर गणपती बाप्पा. चला, बाकी गोविंदा पथकांनी मदत करायची आहे. बाजूने बाजूने त्यांना संरक्षण कठडा द्यायचा आहे. जय बोरशा देव, जय बोरशा देव गोविंदा पथक 7 थराची सलामी देते. या गोविंदांना सर्वांनी हात उंचावून आणि टाळ्यांच्या गजरात यांचं मनोबल वाढवायचंय. भिवंडीला 8 थर लावून झालेले त्या जय बोरशादेव गोविंदा पथकाचे. हा यशस्वी 5, 6 आणि 7वा थराची सलामी. 7 थर यशस्वी. जय बोरशादेव गोविंदा पथक. त्यानंतर पुढे जय बोरशादेव बालगोविंदा पथक, जय बोरशादेव बालगोविंद पथक पटकन. सेफ्टी बेल्ट लावला का तुम्ही? सेफ्टी बेल्ट बाजूने उभे राहा. चला पटापट बाजूने उभे राहा. चला लवकर लवकर. जय बोरशादेव बाल गोविंदा पथक. हात उंचावून या गोविंदांचा सन्मान करायचा आहे सगळ्यांनी. चल चल, दुसरा थर, तिसरा थर आणि चौथ्या थरासाठी प्रयत्न आणि यशस्वी 4 थर बाल गोविंदा पथक. जय बोरशादेव.
जय बोरशादेव बाल गोविंदा पथकाला अक्षय अखंड यांच्याकडून 500 रुपयाची रोख रक्कम. त्याचप्रमाणे जय बोरशादेव, जय बोरशादेव यांनी वरती यायचे. छोट्या मुलांनी पण यायचे, छोट्या मुलांनी बाल पथक. त्यानंतर श्री साई साई कृपा बालगोविंद पथकाने हार्नेस बांधून घ्यायचे, हार्नेस सेफ्टी बेल्ट बांधून.
आताच आपण 7 सलामीची 7 तारांची सलामी बघितली, ते आपण गुरुदेव हॉटेलच्या इथे लावली ना. आता आपण आलेलो आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक, इथे 8 थर लावायचे आहेत आपल्याला.
माननीय माजी नगरसेवक गणेश जाधव साहेब आपल्या या ठिकाणी
सो मित्रांनो, 8 थर लावायचं आपला चालू आहे.
तू काय करतो त्या सांग मला.
मनपूर्वक स्वागत.
आपला केतन पकडायला चाललाय. केतन कुठे चाललाय?
आज वरती
आपले छोटे गोविंदा कृष्ण आलेले आहेत तिथे.
पोरांना सपोर्ट करायला. आमच्या गावातील 8 तर लावत आहे, बघा तुम्हाला दाखवतो.
चला आम्ही आता हात धरायला जाणार आहे, मी व्हिडिओ काढायला थांबणार आहे.
1, 2, 3, 4 आणि 5 सेफ्टी बेल्ट लावून रेडी राहायचंय. एकनिष्ठ मित्रमंडळ, मी विनंती करतो माजी नगरसेवक गणेशजी जाधव साहेब आपल्याला आपण यांना सन्मानित करावं. जय बोरशादेव. त्यानंतर साई कृपा गोविंदा पथक दिवा रेडी राहायचंय.
हात कर.
आहे आहे याच लिस्ट मध्ये का? जय बोरशादेव गोविंदा पथक अटाळी कोळीवाडा 8 थरांचा सलामीचा प्रयत्न करणार आहे. सेफ्टी बेल्ट लावून रेडी राहायचंय पुढच्या ग्रुपने. साई कृपा गोविंदा पथक दिवा. जय बोरशादेव गोविंदा पथक, त्यानंतर साई कृपा गोविंदा पथक आहे, त्यांनी सेफ्टी बेल्ट लावून रेडी राहायचंय. करतो की आपण नगरसेवक गणेशजी जाधव साहेब यांच्या या ठिकाणी स्वागत करावं.
आपल्यासोबत जेम्स भोईर आहेत. कसं वाटतं 8 थर लावले, आता इथे परत 8 थर लावायचे आहेत.
भावेश अवसरे आपल्याला विनंती, आपण गणेशजी जाधव यांचं या ठिकाणी स्वागत करावं.
काही दोन शब्द, आनंदी आहात तुम्ही? खूप खूप छान एकदम.
इतर सर्व
थांब ना, आणू नको ना.
उपस्थित गोविंदांनी प्रत्येक माणसाचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. निलेश साळुंके स्टेजवर यायचंय. प्रो कबड्डी निलेश साळुंखे या ठिकाणी उपस्थित आहेत, कृपया मंचावर यायचंय. जय बोरशादेव गोविंदा पथक अटाळी कोळीवाडा 8 थरांच्या सलामीचा प्रयत्न मागून या. जय बोरशादेव गोविंदा पथक अटाळी कोळीवाडा. खास आपला हा महोत्सव बघण्यासाठी युरोपवरून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. एक महिला आज या ठिकाणी उपस्थित आहे, खास युरोपवरून आज हा दहीहंडी उत्सव बघण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आपल्याला विनंती करतो, I request you to please come on the stage. I request you to please come on the stage. एक महिला आज या ठिकाणी उपस्थित आहे, खास हा महोत्सव बघण्यासाठी युरोपवरून एक महिला या ठिकाणी उपस्थित झाली आहे. 1 2 3 4 5 6 7 8, 8 थरांची सलामी, जोरदार टाळ्या झाला पाहिजे. अरे बजाव.
त्यानंतर साईकृपा गोविंदा पथक दिवा, त्यानंतर बाल तरुण विकास मंडळ माऊली गोविंदा पथक, विघ्नहर्ता गोविंदा पथक. आपल्या क्रमाने जाऊन सेफ्टी बेल्ट लावून घ्यायचा आहे. आपल्या क्रमाने जाऊन सेफ्टी बेल्ट लावून घ्यायचा आहे. साईकृपा, बाल तरुण, माऊली आणि विघ्नहर्ता. Thank you. Chhatrapati पुरस्कार विजेते प्रो कबड्डी निलेश साळुंके आज या ठिकाणी मंचावर उपस्थित आहेत. मी विनंती करतो निलेश दादा शिवाजी साने आपल्याला, आपण त्यांचा या ठिकाणी सन्मान करावा.
मेसेज, मेसेज, कल्याणवाल्यांसाठी मेसेज.
प्रो कबड्डी छत्रपती पुरस्कार विजेते निलेश साळुंके, शिवाजी साने यांच्या हस्ते आपण त्यांचा सन्मान करतोय.
एक मिनिट. त्यानंतर खास आवर्जून युरोपवरून हा उत्सव बघण्यासाठी, एक मिनिट, एक मिनिट, खास करून युरोपवरून हा उत्सव बघण्यासाठी एक महिला या ठिकाणी उपस्थित आहे. कारण हा उत्सव फक्त महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे तर जगभर फेमस झालेला आहे. आता याला खेळाचा दर्जा देखील मिळालेला आहे. सो हा उत्सव बघण्यासाठी खास युरोपवरून एक महिला या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचं देखील आपण या मंचाच्या वतीने आणि शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने आपण स्वागत करणार आहोत. जय बोरशादेव, जय बोरशादेव. 9 वाजता परत यायचंय. उद्या ऐका, एक मिनिट, एक मिनिट. ऑलरेडी एका ग्रुपने 8 थरांची सलामी दिलेली आहे. हा, जर 9 थर आले तर तो मान 9 थरांना मिळणार नाही, तर दोघांना विभागून. ऑलरेडी एक जण 8 थरांचा झालेला आहे, तुम्ही दुसरे आहात. जर 9 झाला तर तो मान त्यांचा असेल, नाहीतर तुम्हा दोघांमध्ये विभागून देण्यात येईल याची नोंद घ्यायची आहे. रात्री 9 वाजता शार्प इथे हजर राहायचंय. ठीक आहे. जय बोरशादेव. मी महिला शिवसेना जिल्हा प्रमुख मोडक मॅडम आपल्याला विनंती, आपण खास या ठिकाणी उपस्थित महिला, युरोपियन महिला यांचं या ठिकाणी स्वागत करावं.
स्वर्गाची सुंदरी ग बाय बाय, स्वर्गाची सुंदरी, स्वर्गाची सुंदरी ग बाय बाय, स्वर्गाची सुंदरी, अग परडी हातावरी ग आंबा तुळजापूरची परी, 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 स्वर्गाची सुंदरी ग बाय बाय, स्वर्गाची सुंदरी, स्वर्गाची सुंदरी ग बाय बाय, स्वर्गाची सुंदरी, अग परडी हातावरी ग.
साई कृपा, साई कृपा. साऊंड दादा, चला पुढचा गोविंदा पथक. रात्री
कसं वाटतं ऍक्टर शिवाजी चौकात? मागच्या वर्षी इथेच पडलं होतं.
एक मिनिट, क्रेनवर जी गर्दी आहे ना त्यांनी खाली उतरा.